मैत्रिणी, आज आम्ही आलोय रानात आणि हो का इकडं असं एवढं आपलं झाले, आपण भाजी लावलेली आहे का नाही. हो का इथं शिव उभा राहिलाय. अय शिव,
चला तुम्हाला पोरं आले दाखवतो माझी.
एका खाली फेकून दिलं शिवनं, काढलाय मोबाईलचा कवर. हो का आपली ती भेंडी लावलेली, हो का एवढी मोठी झाली आहे भेंडी.
चला या माझ्याकडं.
हो का अशी आलं, छोटी छोटी फुलं पण यायलात आल्यात. हो का, हो का अशी छोटी छोटी फुलं पण आले. हो का अयो, इथं खरंच फुलं आले. हो का शिव बघ की, तोडू नका, तोडू नको, हा हात नको लावून, नाही उमलायचं, भेंडी नाही यायची मग. हो का असं आहे आपलं. आत्ताच पाऊस येऊन गेलाय त्यामुळे दाईवर जरा पडलंय. आणि हो का तर असं आहे असं.
कोण आलंय? हो.
थांबा, तुम्हाला आम्ही अख्खे दाखवतो काय काय लावलंय. ह्या सरीत लावलेलं आपण, ह्या सरीत लावलेला वाटाणा, पण वाटाण्याची काय एवढी आलीच नाहीत. मग चप्पल ठेवू शिव खाली काढून, अख्खी भरली चप्पल, चप्पल भरले चिखली, त्यामुळं आताच पाऊस झालाय त्यामुळं चिखले.
पाऊस झालाय.
आणि हो का इथं वाटाण्याचं लावलेलं, हो का असे जळून गेल्यात वाटाण्याचे. आणि काय काय हो का आताशी गोगवायला लागलेत. हो का ही जरा त्या सगळ्या वाटाण्यांच्या पैकी हो का हा वेल मोठा आहे. हो का, हो का, हो का असं फुलं आलं, ह्याला पण फुलं आले.
पिने हॅलो. हॅलो लागलं.
शिव म्हणतोय बघा फुलं यायला लागले. हो का एका वाटाण्याची शेंग पण आली एक इथं.
कुठं?
हो का तोडू नको, आत्ताशी का आली. हो का असं तरी एकाच वाटाणा नाही पण वेले पण वाटाण्या आपण लावलेली अख्खी सरी पण आलीच नाही तो काय करायचं मग. हो का असं मस्तपैकी भेंडीची झाडं झाल्यात. हो का असे छोटे छोटे कळे तिकडं उमललेले आहेत कळी आणि असं आहे. आणि अजून दाखवते अजून काय काय लावलंय. हो का इकडं इकडं आपण लावलंय कशाची घेवड्याचे आहे, घेवड्याचं. हो काय असे वर वर गचपाण्यात जायला लागल्यात ना, मग आपल्या शेंगाच तोडता नाही यायच्या, म्हणून मी खाली टाकालती. आली ना मी खालीच टाकालती ही. हो का तरी जात्यातच वर. हो का इकडला हा पण वर जायला लागलाय वेल, खाली टाकलायचं म्हणून त्या गचपाण्यात गेल्या ना वेल आपल्याला शेंगाच तोडता नाही यायच्या, म्हणून खाली टाकालती. का हो का इकडं हो का असं वेल लावल्यात.
अरे तसं नको करू पिने.
शिव म्हणतोय तसं नको करू. हो का ह्या वेलाला पण जरा फुलं यायला लागल्यात. का असं इकडं लावलं सरळ तुम्हाला दाखवते, बांधाने लावलं तिकडं पलीकडे गाचपाणी ना, म्हणून असं वेल वरती चढायला लागलं, ती खाली टाकलती मी. हो का हितवर आहेत, मग पुढं नाही काय. हो का असं तिकडून एवढं आहेत. आणि हो का आता तुम्हाला दाखवते आपण अजून काय काय लावलंय. घेवड्याचं वेल झालं, अजून भेंडी झाली. हो का इकडं पण मी थोडं दोन्ही तर भेंडी लावली. हो का इकडं गवार लावली आपण, भेंडी वाटाणा घेवड्याचं गवार. तो का तिकडे एक मकाचं पण ही ये इकडं शिव इकडे. हो का इकडं आपण लावली गवार.
गवार लावली इकडं आणि त्याला पण मस्तपैकी फुलं आल्यात. आता शेंगा पण आल्यात, पण छोटी छोटी आहेत. काही विलायती का काय म्हणतात ना त्याला, तसं झालंय. आणि हो का इकडं शेंगा पण आल्यात, थोड्या थोड्याच आल्यात, तोडायला नाही आल्या. हो का, आपण एवढं लावलंय. पाणी पडते सगळं अंगावले, भारी वाटतंय. हो का, असं लावलंय आपण. मग पलीकड पण आहे, तुम्हाला दाखवते मी केवढं केवढं किती किती लावलंय म्हणजे. हो का, शिव येतोय चालत. शिव इकडं बघ, तिथंच उभा राहा शिव. शिव तिथंच उभा राहा बरं, जा बरं तिथे उभा राहा शिव. हो का, असं हो का, ह्या दोन दिसतात ना सऱ्या समोरच्या, त्याच्यात ही लावली, भेंडी लावली. आणि इकडच्या असं दिसतंय का, ए हिथली एक, हिथली एक, हिथली एक, म्हणजे तीन साऱ्या. ही अर्धीच आहे, अर्धी पाहुणे. त्यात गवार लावली आणि कोथिंबीर लावली. हो का, अशी कोथिंबीर लावली आपण ह्या वर्षी, थोडं जास्त लावलं पण उगून येण्यावरती आहे. हो का, अशी बी गवार तर आपली कोथिंबीर तर पार सडायला लागली आता. काय माहित मम्मी का ती का धन करायचं त्याचं. तर असं आहे इकडं, असं मस्तपैकी वातावरण झालंय आता. हो का, आभाळ पण कसं पक्षी उडतोय, छान आभाळात तो पक्षी उडतोय आज. आणि असं झालंय. हे खालच्या खंडात म्हणजे एका खंडातली लावलंय फक्त, अजून आपल्याला पलीकडचं बघायचंय. चला.
इमान बी यायला लागलात.
हा, विमानाची ती, पक्षी नाही, पक्षी नाही. मला वाटलं पक्षीच्या का विमान आहे ती, मला वाटलं पक्षीच आहे. हो काय, पहिल्या खंडात आहे. चल शिव आता तिकडं. आपली चप्पल आण बरं शिव तिकडच्या. का? त्या चप्पल आण शिव तवर मी तुम्हाला दाखवते. हो का, हे आपलं पहिलं खंडे, म्हणजे शेवटून पहिलं, तिकडून स्टार्टिंग होती. आता तिकडचं बी दाखवणार आहे तुम्हाला. जा शिव, चप्पल आण पळ. हो का, इकडं हे दुसरं खांड, दुसरं खांड ही.
तोतलाय ना. मला.
आणि हो काही आपलं दुसरं, हो काही पहिलं खांड ह्याच्यात आपण लावलंय भेंडी, गवार, ती सगळं लावल्या. ते आपलं दुसरं खांड ह्याच्यात जरा ऊस पाडक आहे, त्यामुळे आपण लावलेलं. हो का, असं मस्त आता उगवून आलंय. हो का, उगवून आलंय असं. हे दुसरं खांड आणि तिकडं गास आहे, ते तिसरं खांड असं आहे. नाही सॉरी शिव, एक चप्पल घे रे शिव, चप्पल खाली पडली. आणि हो का दाखवते, ती पहिलं, ही दुसरं आणि ते तिसरं छोटंसं आहे. आणि मग तिकडं छोटा पॅरेग्राफ आहे असं. चला तुम्हाला आता तिकडे गेला दाखव. हो का, इकडचे असे तीन खांड आहे, तिकडं शिव येतोय चालत. असे तीन खांड आहेत आणि इकडं आपला घास आहे. घास पण छान आलाय. आत्ता आम्ही सांदला लय वेळा तवा आलाय. आणि घासात पण आपण लावलंय काहीतरी, तुम्हाला दाखवते मी. असं आलाय मस्तपैकी घास उगवून, इथला ऊस छान आलाय इकडे. हा, आणि हो का इकडं असले वांग्याची छोटी छोटी झाडं लावल्यात, रोप. हो का, हे आतमध्ये आहे. हो का, ही एक, हो का, हे थोडंसं मोठं आहे, हे सगळ्यात छोटं आहे. हो का, ही एक, ह्याला फुलं यायला लागल्यात. तिकडे एक, तिकडे एक आहे अजून. हो का, तिकडे एक. शिव आला, शिव पण. हो का, काही चांगलं मोठं झालंय. असं आहे, घासातनं वाट काढत जायला लागतंय. शिव चल.
हो का, असं इकडं लावलं, इकडं लावलं तर आपण मिरच्याची रोपं. हे अख्खं गवत झाले, त्यामुळे एवढी काय दिसत नसतं लोक. इकडं दिसलं का? हो का, इकडं इथं मी छोटी छोटी पण लावलेली नाही, पलीकडे लावले छोटी. हो का, छोटी छोटी लावल्यात, आत्ता परवा दिवशी लावल्या, त्यामुळं नाही दिसत एवढी. हो का, समोर पण आहे. हो का, इथं आपण घास लावला ना, तो पण उगून आलाय, असं गवत झालंय ह्याच्यातले पण. चला आता आपण तुम्हाला आता इथं ना दाखवतो आता साईड नाका छान घास मोठा कसा झालाय. चल शिव, शिवून मी चालू आहे, मम्मी आहे घरी. का असं आहे इकडं? मग काय इकडं असं घास आहे आपल्या एवढा, एवढी उंची त्याची. आणि शिव आता घाल चप्पल. शिवची तर चप्पल अख्खी भरली चिखलाने, आत्ताच पाऊस होऊन गेलाय. असं दैवर दिसत असेल तुम्हाला इथं, मग तुम्हाला दाखवते, दैवर पडलंय सगळं. हो का, दैवर पडलंय ह्याच्या, दैवर लय का घास. चल शिव, आता तुम्हाला इथं ना विहीर आहे जवळ. हो का, इथंच आहे, डीपी दिसत असेल तिथं विहीर आहे, ते दाखवतो. चल शिव, चल, पडशील. हो का, इकडं आपलं रान आहे नका, इथं विहीर आहे. चला तुम्हाला समोरची विहीर पण दाखवते. पाऊस आहे त्यामुळे इथलं काँग्रेस जरा वाढलाय. हो का, आणि शिवची चप्पल भरली चिखलाने तरी तसंच घालून आलाय. आणि हो का इकडं,
आम्हाला नको.
चल. हो का, आपली विहीर अशी गच्च भरली निसती, आत्ता पाऊस आलेला त्यामुळं. हो का, काहीतरी वाटतंय का हे विहीर आहे म्हणून वाटतंय का? लांब थांब शिव. हो का, विहीर भरली गच्च, पण विहिरीचे बरं काही माणसाला काय 10 का 12 परस आहे चांगली. हो का, असं तिकडं आपलं ती रान येतं का तिकडं, आणि इकडं विहीर आहे.
पिना दीदी.
तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि एक कमेंट टाकायला विसरू नका. आमचं शेत कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर बाय बाय. आणि ही आमच्या इथली आहे विहीर, कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.